नमस्कार मित्रांनो, या वर्षातील शेवटच्या एकादशीच्या दिवशी या चार राशींना होणार मोठा धनलाभ. माता लक्ष्मीच्या कृपेने मिळणार अपार पैसा, जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. वैदिक पंचांगानुसार यावर्षी शेवटची एकादशी ही सफला एकादशी आहे. यावर्षी सफला एकादशीचा उपवास हा गुरुवारी सव्वीस डिसेंबरला असणार आहे. हिंदू पंचांगानुसार ही एकादशी पौष कृष्ण पक्षाच्या अकराव्या तिथीला साजरी केली जाणार आहे. शास्त्रामध्ये सफला एकादशी ही अत्यंत खास मानली जाते. ज्योतिषशास्त्रानुसार यावर्षी शेवटची सफला एकादशीवर काही विशेष संयोग निर्माण होत आहे. या दिवशी धृती आणि सुकर्मा योग आणि स्वाती नक्षत्राचा दुर्लक्ष संयोग निर्माण होत आहे, ज्यामुळे या एकादशीचे महत्त्व आणखी वाढणार आहे. ही एकादशी चार राशीच्या लोकांसाठी अत्यंत शुभ मानली जात आहे. जाणून घ्या, या सफला एकादशीच्या दिवशी कोणत्या राशीच्या लोकांसाठी फायदेशीर ठरणार आहे. मेष राशी. ज्योतिषशास्त्रानुसार यावर्षी शेवटची सफला एकादशी मेष राशीच्या संबंधित लोकांसाठी अत्यंत शुभफलदायी आहे. या एकादशीपासून मेष राशीच्या लोकांना फायदा होणार आहे. नोकरी आणि व्यवसायाशी संबंधित कामांमध्ये यश मिळणार आहे. कोणतीही मोठी प्रॉपर्टी खरेदी करू शकता. कुटुंबातील सदस्यांचे सहकार्य लाभेल. धनलाभाचे योग जुळून येतील. जोडीदाराबरोबर वेळ घालवण्याची संधी मिळू शकते. लक्ष्मी आणि विष्णूंची विशेष कृपा दिसून येईल. सिंह राशी. सफला एकादशी सिंह राशीच्या लोकांसाठी अत्यंत शुभ ठरणार आहे. कुटुंबातील लोकांचे सहकार्य लाभेल. व्यवसायात आर्थिक लाभ दिसून येईल. मान सन्मान मिळणार. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेसंबंधी शुभ बातमी मिळू शकते. नोकरी करणाऱ्या लोकांना आकस्मिक धनलाभ मिळू शकतो. धनुराशी. धनुराशी संबंधित लोकांसाठी या वर्षीची शेवटची एकादशी फायद्याची ठरू शकते. लक्ष्मी आणि श्रीहरींची कृपा प्राप्त होऊ शकते. धनलाभाची दाट शक्यता आहे. व्यवसायामध्ये आर्थिक प्रगती होईल. वैवाहिक जीवनात सुख समृद्धीचा अनुभव येईल. अचानक धनलाभ होऊ शकतो. मीन राशी. मीन राशीच्या लोकांसाठी सफला एकादशी अत्यंत शुभ फळ देणारी ठरणार आहे. या एकादशीपासून मीन राशीच्या लोकांसाठी अच्छे दिन सुरू होऊ शकतात. कुटुंबात वडील किंवा भावापासून आर्थिक सहकार्य मिळू शकते. व्यवसाय करणाऱ्या लोकांना चांगला धनलाभ मिळू शकतो. आरोग्य उत्तम राहील. नोकरी करणाऱ्या लोकांना शुभ बातमी मिळू शकते. प्रतिस्पर्धी परीक्षेत परीक्षेत संबंधित लोकांना शुभ समाचार मिळू शकतो. विष्णू आणि माता लक्ष्मींची असीम कृपा प्राप्त होईल. आपल्या सर्वांवरती माता महालक्ष्मीची, विष्णूंची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव लाभो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.